हॅलो फ्रेंड्स, आता मी आलेलो आहे गावाला आणि इकडे तुम्ही बघू शकता, इकडे मंडप लावणं चालू आहे. तुम्ही बघू शकता, इकडे मंडप लावत आहेत. हा इकडे माझा मामा, हा रोशन मामा आहे, बघू शकता तुम्ही.
बाबा, व्हिडिओ शूटिंग सुरू आहे हो.
हो, हॅलो, हाय कर वियान. हाय. हा माझा भाऊ. चला, मी तुम्हाला आता हा मी गावाला आलोय, तुम्ही बघू शकता. इकडे दीदी, दीदीने बांगड्या वगैरे घातलेले आहे. आजी, हे इकडे माझी आजी, जी बायको बसत आहे त्यासाठी. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता इकडचा नजारा. हळदीसाठी न- मन- मंडप लावता का? इकडे बघा, तुम्ही बघू शकता, इकडे माझे कुणाल मामा आहेत.